Jalna Nanded समृद्धी महामार्ग जात असलेल्या परभणीच्या शेतकऱ्यांनीही या महामार्गाला आता विरोध केलेला आहे. महामार्गाच्या मूल्यांकनावरून जिल्हाधिकाऱ्यांना या शेतकऱ्यांनी खडे बोल सुनावलेले आहेत. तर समृद्धी महामार्गाच्या जमीन मूल्यांकनाबाबतच बैठक आयोजित करण्यात आली होती आणि आता या बैठकीत शेतकऱ्यांनी रौद्र रूप धारण केलं होतं. मूल्यांकन मान्य नसल्याचा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला आणि हे शेतकरी सध्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसून आहेत आणि त्यामुळे प्रचंड पोलीस बंदोबस्तात ते तैनात केलेले आहेत.
अरे ते नितीन गडकरी म्हणायला ना रे, पन्नास कोटी मध्ये रोड व्हायला. बरं जाऊ दे, तू चुलकांडात जाऊ दे तुझं. नितीन गडकरी काय म्हणतोय, पन्नास कोटी मध्ये रोड व्हायला, तुम्ही शंभर एकशे सात कोटीचे अं, कोणता ते शक्तीपीठ का काय ते आणि दमा दमा का एक महिन्यामध्ये माझ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.